गुपचूप गणपती, त्रिशुंड गणपती, मोदी गणपती, मद्रासी गणपती. पुण्यातील गणपती बाप्पाची मंदिरं आणि त्यांची नावं ऐकली की आपसुकच मनामध्ये कुतूहल निर्माण होतं. यंदाच्या गणेशोत्सवात पुण्यातील अशाच गणपती मंदिरांची सफर घडवून आणणार आहोत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गोष्ट पुण्याच्या बाप्पांची या व्हिडिओ मालिकेतून. डिजिटल प्रभातच्या प्रेक्षकांना या मालिकेतून पुण्यातील गणेश मंदिरांची सफर घडवून आणत आहोत. आज या मालिकेचा अखेरचा अर्थात दहावा भाग. आजच्या भागात जाणून घेणार आहोत मद्रासी गणपतीबाबत.
नमस्कार, माझं नाव सी एन रविशंकर, राहणारा पुण्यातच, जन्मापासून पुण्यातच आहे मी. हे श्री महागणपती टेम्पल हे रास्तापेठमध्ये आमच्या ताब्यात म्हणजे हे मद्रासी लोकांच्या ताब्यात गेले पंच्याऐंशी वर्षापासून आहे. हे मूळ गणपती मंदिर चारशे वर्ष ओल्ड टेम्पल आहे. पेशवेकालीन गणपती आहे, स्वयंभू महागणपती आहे. गणपतीच्या पॉवर म्हणजे आम्हाला सांगता येत नाही. आपल्या पॉवर हाऊसमध्ये कुठेही ट्रान्सफॉर्मर असो, वायर कुठेही असलं ना, ते हात लावलं की शाक लागतं. तसंच हे महागणपती ते स्वयंभू गणपती आहे. तुम्हाला या देवळात एकदा येऊन गेले, एक्झामिनेशन असो, लग्न असो, घरात काही प्रॉब्लेम असो, ऑटोमॅटिक सॉल्व्ह होतात. ह्या गणपती देवळात हे हरिहर भजन समाज कसा करता आलाय इकडे. आणि हरी आणि हर, हरी म्हणजे नारायण, हर म्हणजे शिव, हे दोघांच्या संमेशन आहे. आणि हे भजन समाज का आले? गेला भरपूर दिवसापासून, भरपूर वर्षापासून लोक पूजा करत होते, आगमशास्त्राप्रमाणे पूजा करत होते. हे भजन सर्वसाधारण माणूस करू शकतो. विठ्ठलाचं नाव घेऊ शकतो, गणपतीचं नाव घेऊ शकतो, नारायणाचं नाव घेऊ शकतो, शिवाचं नाव घेऊ शकतो. सगळ्यांच्या रस्ता वेगळं वेगळं असलं तर पण एंड सेमच आहे. ते आपल्या सगळ्यांना सु सुखी जीवन पाहिजे, सब लोकांना मदत करायला हवे, कोणाकोणाच्या विरुद्ध भांडण नाही करता पाहिजे. म्हणजे सगळं धर्म समभाव हे करून केलं तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. इंडियाचं प्रगती कधीही कुठेही पुढे. पुण्यात वैशिष्ट्य म्हणजे दगडूशेठ महागणपती आहे, सारसबागेत महागणपती आहे, वलंबुरी वलंबुरी महागणपती, तसं हे रास्तापेठेतील मद्रासी गणपती. बरीच वर्षापासून रास्तापेठ हा सेंटर ऑफ पुणे आहे. या सेंटरमध्ये तुम्हाला माहिती पडलं तर सगळं डिफेन्स अकाउंट्स गव्हर्नमेंटचे लोक होते, ते सगळं मद्रासी लोक होते. आणि या लोकांनी सरदार बहादूर रास्तेकडे जाऊन त्या काळात हे नुसतं पत्र्याचं शेड होतं या देवळा, नुसतं गणपती आणि बाकी कुठलाही देवस्थान नव्हतं आतमध्ये. ते आम्ही सगळं घेऊन आमच्या कम्युनिटीवाले एकत्र येऊन ते पैसे बिशे गोळा करून एक देवळ बांधले. आणि दर बारा वर्षात एकदा महाकुंभाभिषेक आम्ही करतो. आणि हे महाकुंभाभिषेकला आम्ही वेद भवनमधलं वेदशास्त्री, आपल्या आळंदीमधलं स्टुडंट्स आणि साऊथ इंडियामधलं पण बरेचसे वैदिक पंडित येतात. खूप म्हणजे एक मोठा कार्यक्रम होतोय दहा बारा दिवसाचा. आणि इकडे भरपूर यज्ञ झालेले आहे. चारही शंकराचार्य येऊन गेलेले आहे. शृंगेरी मठ, कांची मठ, पुरी जगन्नाथ मठ आणि आपला द्वारकाधीश सगळं येऊन गेलेले. म्हणजे या देवळात असं. आणि वैशिष्ट्य म्हणजे स्वामी चिन्मयानंदा जे चिन्मय मिशन म्हणून आहे, त्यांची मूळ स सं संन्यास इकडनं सुरू झाले. ते इंडियन एक्सप्रेस आणि अजून एक पे फ्री प्रेस जर्नलमध्ये होते. ते या देवळात येऊन त्यांनी संन्यास घेऊन आज चिन्मय मिशन खूप मोठा आहे. हे सगळं कोणाच्या हातात होतं? सगळं महागणपतीच्या हातात. आम्ही त्याच्यानंतर हे नारायण सन्निधी, ओम नमो नारायण, बालाजीच्या सन्निधी केले, शिवाच्या सन्निधी केले. दर शनिवारी भजन असतो. दोन्ही चतुर्थीला आम्ही म्हणजे अमावास्येच्या नंतर आणि पौर्णिमेच्या नंतर दोन्ही चतुर्थीकडे एकदम खूप जोरात केलं जातं. त्याच्यानंतर नवग्रह आहे. नवग्रहाला शनिवारी नवग्रहाचा पूजा करतोय आणि बुधाचा पूजा करतोय, गुरुचा पूजा करतोय, शुक्राचा पूजा होतोय, चंद्र, सोम सगळ्यांच्या पूजा इकडे वैशिष्ट्यप्रमाणे होत आहे. आता सुद्धा उद्या आणि परवा या देवळात राजामणी मामा म्हणून आहे, जे ऐंशी वर्षाचा पुढे आहे, ते मामा सकाळपासून रात्रपर्यंत देवळात असून देवळा देवाचा जे नैवेद्य असतो ते त्यांच्या हातातनं करतात. ते क स्वतः करून देवाला नैवेद्य ते म्हणजे हे ऐंशी वर्षाचा माणूस त्याची देवळात किती इंटरेस्ट आहे हे तुम्हाला माहिती असावं म्हणून मी सांगतो. एकदम सिंपल माणूस आहे, गरीब माणूस आहे. तसंच आमच्याकडे श्रीनिवासन म्हणून ट्रेशरर आहे. श्रीनिवासन हा आमच्या खजिनदार आहे. या देवळात दर तीन वर्षाला एकदा इलेक्शन होतं जनरल डेमोक्रेसीप्रमाणे. इकडचे लाईफ मेंबर तीनशे लोक आहे, त्याच्यातनं ते वोट वोटिंगमध्ये होतो आणि सगळे डेमोक्रेटिक पद्धतीने होतोय. आणि इकडे कुठलाही प पैशाचा याचा काही एकदम अकाउंट्स बिकाउंट्स एकदम व्यवस्थित. म्हणजे आम्ही दरवर्ष आपला चॅरिटी जॉईंट चॅरिटी कमिशनरला अकाउंट सबमिट करतो. म्हणजे म्हणजे हे मद्रासी लोक म्हणजे का वैशिष्ट्य म्हणजे ते अकाउंट्स आणि याच्यातले कडक असतात. म्हणजे कुठेही त्यांना तडजोड करायचा हे नाही नसतं. म्हणून हे सगळं व्यवस्थित. देवळात एक लहान फुलाचं दुकान आहे. आत्ता या कमिटीने काय केलं, शेजारचं एक बिल्डिंग होती, हे चौदा रास्तापेठ आहे, आता हे पंधरा रास्तापेठ पण आम्ही देवळाला घेतले पूर्ण बिल्डिंग. आमच्या उद्यापासून सीता रामाचा कल्याण आहे, म्हणजे कल्याण महोत्सव.
ते आम्ही एका वर्षात सीता कल्याण करतो, म्हणजे सीताचं लग्न रामाबरोबर, राधेकृष्णा, नंतर कार्तिक स्वामी आणि शिवाचं लग्न होतोय, नंतर आपल्या बालाजीचं लग्न होतोय आणि हे सगळं दरवर्ष करतोय. अय्यप्पा अय्यप्पाचा शास्ता प्रीती खूप मोठा होतोय. गेले बारा तेरा वर्षापासून आम्ही शास्ता प्रीती करतो डिसेंबर नोव्हेंबर महिन्यात. म्हणजे कुठलाही फंक्शन इकडे असो, एक तीन चारशे लोकांना दोन दिवसात मद्रासी पद्धतशीर जेवण, म्हणजे वरती केळ्याचा पान घालून एक वीस बावीस आयटम, आणि म्हणजे असं काही लिमिटेड काही नसतं आणि कोणीही येऊ शकता, कोणीही जेवू शकता. हे देवाचा प्रसाद आहे, कुठलाही इथे जाती धर्म बघितलं जात नाही. आणि मेन म्हणजे हा गणपती, या गणपतीला महिन्याला एकदा सिंदूर लावून सिंदूरच्या सकाळी दूधची अभिषेक, नंतर दही, नंतर तिळाचे तेल, नंतर मध, नंतर नारळाची पाणी, नंतर लिंबू लिंबू रस, फ्रूट ज्यूस, असं अकरा पद्धतीचे एकादश रुद्र करून एक एक वेळा एक एक अभिषेक करून शेवटी महादीपाराधना असतो, नंतर सगळ्यांना प्रसाद वाटत असतो. या कम्युनिटी म्हणजे आधी काय होतंय, पुण्यात सगळं गव्हर्नमेंट ऑफिसर्स, डिफेन्स अकाउंट्स होतोय, ई आर डी एल होतो, हे सगळं डिपार्टमेंटमध्ये जास्त जास्त मद्रासी लोक काम करत होते. मद्रासी म्हणून मी सांगू इच्छितो नाही, तेलुगू होते, कन्नडा होते, केरळ होते, सगळं एकत्र येऊन दर महिन्यात काय काय कॉन्ट्रीब्युशन काढून ते कॉन्ट्रीब्युशनमध्ये कसं काय वाचवता येईल ते करून नंतर एक सिम्पल देवळ बांधलं. नंतर हे मोठ्या प्रमाणे या कॉन्क्रीट देवळ बांधायला आम्हाला खूप पैसे, आजसुद्धा आम्ही एक पैसे कुठनंही उचल या लोन घेतलेले नाही आणि आम्ही सगळं आमचे क लोकांची जे सेवा आहे ते पैसेमध्येच आम्ही हे देवळ बांधले. आणि इकडे मोठे मोठे लोक येतात आणि त्यांचे कॉन्ट्रीब्युशन असतात. आता उद्याचा कार्यक्रम आहे, उद्याचा कार्यक्रमाला आम्ही बोर्ड लावतो, अन्नदानला एवढं, महाप्रसादला एवढं, पूजाला एवढं, आणि लोक स्वतःहून येऊन इकडे काही कंपल्शन नसतं आणि कुठल्याही पैशाला पावती बिगर आम्ही करत नाही, सगळं पैशाला हिशोब केलं जातं. इवन काइंडमध्ये कोणी तांदूळ दिलं, कोणी गूळ दिलं, कोणी लोणी दिलं, त्यालासुद्धा काइंडसाठी पण रसीद ठेवलेलं आहे. आणि आमच्याकडे एक म महत्त्वाचा स्कीम म्हणजे गेले पंधरा वीस वर्षाआधी आम्ही एक असं हे केलं होतं की निरंतर नित्यपडी पूजा. हे निरंतर नित्यपडी पूजा म्हणजे देवाला दररोज कोणाकोणाचा पूजा, कोणातर्फे पूजा व्हायला पाहिजे. हा पूजाचा मूळ मुद्दा होता. कोणाच्या घरात बर्थडे असतं, कोणाच्या घरात वाढदिवस म्हणजे दुसऱ्यांच्या वडिलांचा ब हे असतं, सा साठ वर्ष, एकसष्टी, नंतर शताभिषेक, हे सगळं लोक काय करतात, एक परमनंट अमाऊंट. आता आम्ही त्याला दोन हजार एक रुपये ठेवलेला आहे. हे दोन हजार एक रुपये आम्ही बँकेत ठेवतोय, त्याच्यातला जे व्याज येतो त्या दिवशी त्यांच्यातर्फे त्यांच्या पूजा, म्हणजे सकाळी हवन, देवाचा आराधना, अभिषेक, ते देवाच्या अभिषेकच्या नंतर त्याच दिवशी संध्याकाळी परत नैवेद्य, पूजा, हे सगळं प्रसाद जे पर्सनली इकडे येतात त्यांच्या नावाने अर्चना करून आम्ही त्यांना प्रसाद देतो. आता बाहेर गावाच्या लोक पण दिलेलं आहे, त्यांना आम्ही प्रसाद काय देऊ शकत नाही, बट त्याची कुंकू आणि विभूती एक पेपरमध्ये बांधून त्यांना पोस्टात पाठवून देतो. आणि इकडे महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरात बर्थडे असतं, कोणी कोणी स्टारच्या बघतात, कोणी कोणी नक्षत्र करून येतात, कोणी तारीख तारीखप्रमाणे येतात. फर्स्ट जानेवारी दरवर्षी आमच्या पूजा व्हावं. आता एका दिवशी पाच पाच सहा सहा लोकांच्या पूजा असतात. आता हे दहा हजार म्हणजे जेवढा इंटरेस्ट येतो, पाच लोक म्हणजे दोन हजारप्रमाणे दहा हजार, हे दहा हजार परमनंट म्हणजे दरवर्षी त्यांना भरायचं नाही, एकदा दिलेला लाईफ टाईम. हे निरंतर नित्यपडी पूजा म्हणून हे स्कीम आहे. म्हणजे आता तीनशे पासष्ट लोकांपेक्षा जास्त आहे, म्हणजे दररोज देवाला कोणाचा तरी कोणाचा पूजा असते. हे सगळं क-, आमच्या, आमच्याकडनं काही नाही होत, हे सगळं त्याच्या हे आहे. ते गणपतीचं जे पवर आहे ना ते आम्हाला करून घेतात बस. हा गणपतीच्या मूर्ती आहे, हे काही सिमेंट का कॉन्क्रीटच्या नाही आहे, हे वुडन, हे म्हणजे लाकडाचा स्वयंभू महागणपती आलेला आहे. हे ह्या शेपमध्येच होते. आणि याला आम्ही म्हणजे पालन पोषण म्हणजे काय, आता हे चारशे साडेचारशे वर्षाचा झालेला आहे. याला आम्ही दररोज दररोज पंधरा वीस दिवसांनी एकदा सिंदूर लावून त्याला एकदम आम्ही प्रोटेक्ट करतोय. बट आधी काय करायचं, दररोज अभिषेक करायचं. आता हे जरा ओल्ड होत चाललं आहे ते विग्रह, ते काय भिन्न न होण्यासाठी आम्ही काय करतो, त्याला पंधरा एक दिवसातही एकदा त्याचे अभिषेक करतो. पण जे ते स्वयंभू मूर्तीच्या शेजारी जे मूर्ती आहे त्याला दररोज अभिषेक असतो. ते उत्सव मूर्ती म्हणतात. कुठल्याही देवळात तुम्ही पाहिलं की एक मैन मूर्ती आणि उत्सव मूर्ती. हे उत्सव मूर्तीला आम्ही फेऱ्यासाठी नेतो, बाहेर लोकांसाठी दर्शनासाठी नेतोय, पण मैन मूर्तीला कधीही हात लावत नाही. आणि इकडे सोळले पा बघितलं जातं. म्हणजे इकडचे जे भटजी आहे, आता सीताराम शास्त्री आहे आणि मणिकंठ शास्त्री आहे आणि दुसरं आता अजित शास्त्री आहे, हे तिघं हे देवळाला बघून घेतात. हे शास्त्री हे लोक काय करतात, हे सीताराम शास्त्री बालाजीचा आराधना करतात, मणिकंठन हा गणपतीचा आराधना करतो, आणि ते अजित शास्त्री आहे ते शिवाचा आणि पार्वतीचा. आणि असं कोणाला ठराविक नाही आहे, म्हणजे कोणीही कुठल्याही देवाचा करू शकतोय, बट हे सगळं सोवलं आहे.